श्री गणेश पुराण कथासार अध्याय सव्वीस गणेश चतुर्थी व्रतोद्यापन. श्री गणेशाय नमः. भृगु ऋषी सोमकांतांना म्हणाले, राजा, ब्रह्माजींनी व्यासांना गणेश चतुर्थी व्रताचा विधी आणि महात्म्य सांगितले. तेव्हा त्यांनी विचारले, विधाता, हे व्रत पूर्वी कोणी केले होते? ते म्हणाले, कार्तिकेयांच्या प्राप्तीसाठी पार्वतींनी हे व्रत केले होते. नंतरच्या काळात समुद्राचे प्राशन करण्यापूर्वी अगस्तींनी आणि नलराजाचा शोध लागावा म्हणून दमयंतीने हे व्रत केले होते. शंबरासुराने प्रद्युम्नांना पळवून नेले होते. त्यामुळे रुक्मिणी फारच चिंतेत होत्या. आपले पुत्र सुखरूप परत यावेत म्हणून लोमेश ऋषींच्या सांगण्यावरून त्यांनी चार संकष्ट्या केल्या होत्या. अनिरुद्ध हे प्रद्युम्नाचे पुत्र व श्रीकृष्णांचे नातू. बाणासुरकन्या उषा यांच्यासाठी चित्रलेखाने त्यांना पळवून नेले होते. तेव्हा रुक्मिणीच्या सांगण्यावरून प्रद्युम्नांनी हे व्रत केले होते. बाणासुर महाबलाढ्य आणि अजिंक्य होता. त्याच्यावर विजय मिळवणे अत्यंत आवश्यक होते. तेव्हा उद्धवांनी श्रीकृष्णांना हे व्रत करायला सांगितले. त्यामुळेच त्यांना इष्टकार्यात यश मिळाले. मुनिवर्य, फार काय सांगू? या व्रताच्या पुण्यप्रभावामुळेच मला सृष्टीनिर्मितीचे अमोघ सामर्थ्य प्राप्त झाले आहे. मुनिवर्य, आता या व्रताच्या उद्यापनाविषयी सांगतो. उपासकाने संकल्पित चतुर्थी संख्या पूर्ण झाल्यावर त्यानंतरच्या संकष्टी चतुर्थीस व्रताचे उद्यापन करावे. उदाहरणार्थ, चार संकष्टी चतुर्थ्या केल्यास पाचव्या संकष्टी चतुर्थीला व्रताचे उद्यापन करावे. त्या दिवशी आचार्यांच्या मार्गदर्शनानुसार गणपतींची षोडशोपचारांनी पूजा करावी. महानैवेद्य दाखवावा. आचार्यांचीही पूजा करावी. एकवीस ब्राह्मणांकडून गणानात्वा गणपती हवामहे या वैदिक मंत्राने दहा हजार आहुतींनी होम करावा. त्यानंतर एक हजार पाचशे किंवा एकशे आठ दुर्वांनी होम करावा. बलिदान करून पूर्णाहुती द्यावी. विप्रांना वंदन करावे. गणपतींना हात जोडून कल्याणार्थ प्रार्थना करावी. कार्यात यश मिळावे म्हणून विनंती करावी. व्रतसेवेत काही न्यून राहिले असल्यास त्याची क्षमा मागावी. अशा प्रकारे विधिवत उद्यापन केल्याने अश्वमेध यागाचे पुण्य लाभते. अशा प्रकारे श्री गणेश पुराण कथासार यातील अध्याय सव्वीस समाप्त होत आहे. श्री गणेश पुराण कथासार यातील अध्याय सत्तावीस सहस्र अर्जुनाची कथा, चंडालिकांचा उद्धार, भूत्याचा उद्धार. श्री गणेशाय नमः. देवेंद्र शूरसेनांना म्हणाले, राजा कृतवीर्यांनी अत्री ऋषींच्या मार्गदर्शनानुसार संकष्टी चतुर्थीचे व्रत मोठ्या निष्ठेने केले. त्याचे यथाविधी उद्यापनही केले. त्या व्रताच्या पुण्यप्रभावाने त्यांच्या राणी सुगंधा यांनी एका पुत्राला जन्म दिला. इथे गणेशकृपेने लाभलेले ते पुत्र मोठे तेजस्वी असतील असे तुम्हाला वाटणे साहजिकच आहे. पण तसे घडले नाही. ते पुत्र अतिशय सुंदर होते, पण त्यांना हातपाय नव्हते. त्या अपंग बालकांना पाहून राजा राणींना शोक अनावर झाला. ती उभयता रडू लागली. काय करावे हेच त्यांना सुचेना. कृतवीर्यांच्या प्रधानजींनी त्या दोघांचे सांत्वन केले. ते राजाला म्हणाले, महाराज, हे पुत्र आपल्याला मोठ्या तपश्चर्येने लाभलेले आहेत. हे गणेशांचा प्रसाद आहेत. यांना असे जन्माला घालण्यात त्या प्रभूंचाच काही विशिष्ट हेतू असावा. त्याचे प्रत्यंतर यथावकाश येईलच. तोपर्यंत तुम्हाला धीर धरावा लागेल. काळ हेच सर्व वेदनांवरचे बहुगुणी औषध आहे. श्री गणपतींच्या कृपेने सर्व काही ठीक होईल. कृतवीर्यांनी कसेबसे मन आवरले. त्यांनी राणींनाही परोपरीने समजावले. नगरात साखर वाटली. ब्राह्मणांना बोलावून त्या बाळाचे जातकादी संस्कार करवले. बाराव्या दिवशी त्याचे बारसे केले. त्याचे कृतवीर्य असे नाव ठेवले. अशी बारा वर्षे लोटली. एके दिवशी भगवान दत्तात्रेय महाप्रभू त्यांना भेटण्यासाठी आले. कृतवीर्यांनी त्यांचे उत्तम स्वागत केले. उच्चासनावर बसून त्यांची पूजा केली. आपल्या अपंग पुत्रांना त्यांच्या चरणावर घातले. त्यांनी कृतवीर्यांचे अंतर्दृष्टीने अवलोकन केले व म्हणाले, कृतवीर्य, संकष्टी चतुर्थीचे व्रत करताना तुम्ही रात्रीच्या वेळी जागरण करत होतात. त्याप्रसंगी जांभई आली असता तुम्ही आचमन केले नाही. त्यामुळे तुम्हाला असे पुत्र झाले आहेत. पण काळजी करू नका. मी यांना एकाक्षर मंत्राचा उपदेश देतो. या मंत्राने यांनी बारा वर्षे भक्तिपूर्वक अनुष्ठान करावे. त्यायोगे श्री गजाननांची प्रसन्नता लाभून हे अव्यंग होतील. त्या वचनांनी राजांना मोठे समाधान वाटले. कृतवीर्यांना एकाक्षर मंत्राचा उपदेश करून श्री दत्तात्रेय महाप्रभू विश्वसंचारार्थ निघून गेले. गुरुसंततींचे मूळपीठ, सर्व संप्रदायांचे प्रवर्तक, तपस्व्यांचे तपस्वी, सिद्धांचे सिद्ध अशा दत्तात्रेयांनी अनुग्रह दिल्यामुळे कृतवीर्य धन्य झाले. त्यांच्या मनात तपश्चर्येची उत्कट इच्छा निर्माण झाली. ते पिताजींना म्हणाले, तात, अरण्यातील एकांतात एकाग्रतेने तपश्चर्या करावी असे माझ्या मनात आहे. त्या दृष्टीने माझी व्यवस्था करा. कृतवीर्यांनी त्यांना अरण्यात एक पर्णकुटी बांधून दिली. त्या एकांतवासात राजपुत्रांनी मंत्रानुष्ठानास प्रारंभ केला. त्यांनी वायुभक्षण करून बारा वर्षे कठोर तपश्चर्या केली. त्या आराधनेने गणपती प्रसन्न झाले. त्यांनी कृतवीर्यांना दर्शन देऊन इष्ट वर मागण्यास सांगितले. त्यांनी नतशिरः होऊन त्यांना वंदन केले व म्हणाले, गणाधीश, तुम्ही दर्शन दिलेत यातच सर्व काही आले. माझी तुमच्याठायी असलेली भक्ती अढळ राहो. मला तुमच्याकडून कसलीही अपेक्षा नाही, पण माझ्या मातापित्यांना बरे वाटावे म्हणून मला अव्यंग करा. गणपतींनी कार्तवीर्यांवर कृपादृष्टी टाकून त्यांना सहस्र हात व दोन पाय दिले. त्यामुळे त्यांना फारच आनंद झाला. गजाननाचा जयजयकार करत ते नृत्य करू लागले. त्यांनी दत्तात्रेयांचेही गुणगान केले. त्या प्रसंगी अनेक देवता प्रकट झाल्या. त्यांनी त्यांना अनेक वर आणि दिव्य शस्त्रास्त्रे देऊन सामर्थ्यवान केले. त्यांना अनेक मूल्यवान भेटवस्तू दिल्या. त्यांचे सहस्रार्जुन असे नाव ठेवले. कार्तवीर्यांच्या तपश्चर्येची अशी उत्तम सांगता झाली. त्या स्थानी त्यांनी एक भव्य मंदिर उभारले. त्या प्रवाळाच्या गणेशमूर्तीची प्राणप्रतिष्ठा केली. ते गणपती प्रवाळगणेश म्हणून प्रसिद्ध झाले. प्राचीन काळी याच ठिकाणी शेषांनी गणपतींची उत्कट आराधना केली होती. त्यायोगे त्यांना पृथ्वीचा भार धारण करण्याचे सामर्थ्य प्राप्त झाले. म्हणून त्या गणपतींना धरणीधर असेही म्हणतात. कार्यसिद्धी झाल्यावर कार्तवीर्य म्हणजेच सहस्रार्जुन आपल्या नगरात परतले. त्यांचे नूतन स्वरूप पाहून प्रजाजनांना व राजाराणींना परमानंद झाला. याच सहस्रार्जुनांनी पुढे रावणाचा गर्व उतरवला आणि नंतर कृपा करून त्यांना सामर्थ्यवान केले. एवढा कथाभाग सांगून इंद्र शूरसेनांना म्हणाले, राजा, असे आहे संकष्टी चतुर्थीचे महात्म्य. म्हणून तुमच्या राज्यातील कोणी उपासकाने या व्रताचे एक वर्षाचे पुण्य अर्पण केले तर माझे विमान पुन्हा उडू शकेल. देवराज इंद्राकडून संकष्टी चतुर्थीचे महात्म्य ऐकून शूरसेन राजा फारच प्रभावित झाले. त्यांनीही या व्रताचे आचरण करायचे ठरवले. त्यांनी काही दूतांना संकष्टी चतुर्थीचे व्रत करणाऱ्याच्या शोधार्थ पाठवले. ते चौकशी करत नगरामध्ये हिंडू लागले. एके ठिकाणी त्यांना काही देवदूत एका चंडालिकांना दिव्य विमानात बसवून स्वर्गलोकी नेत आहेत असे दृश्य दिसले. तेव्हा त्यांना मोठे नवल वाटले. त्यांनी पुढे जाऊन देवदूतांना नमस्कार केला व म्हणाले, या चंडालिकांकडून असे कोणते पुण्य कर्म घडले म्हणून तुम्ही यांना स्वर्गलोकी नेत आहात? ते म्हणाले, यांनी पूर्वजन्मी अनेक दुष्टकृत्ये केली होती. त्यामुळे या जन्मी त्यांना चंडालिकांचा जन्म मिळाला. पती असूनही या परपुरुषाशी व्यभिचार करत होत्या. त्या पापाचरणामुळे त्यांना कुष्ठरोगासारखी महाव्याधी झाली. या मद्यपानही करत होत्या. संकष्टी चतुर्थीच्या आदल्या रात्री यांनी अतिमद्यपान केले. चतुर्थीचा संपूर्ण दिवस त्या नशेमध्येच झोपून होत्या. चंद्रोदयानंतर यांना जाग आली. त्यांनी चंद्राकडे पाहिले. यांना जागेवरून उठवतही नव्हते आणि पोटात भुकेने आग पडली होती. या कशाबशा उठल्या व अडखळत हेलपाटत दारोदार भिक्षा मागू लागल्या. एका गणेशभक्तांना यांची दया आली.
त्यांनी त्यांना पुरेसे अन्न दिले तेव्हा आज गणपतीच्या कृपेनेच आपल्याला पोटभर खायला मिळाले असा विचार करून यांनी नमस्कार केला. मग गणपतींचे नाव घेऊन भोजन केले. अशा प्रकारे यांच्याकडून या व्रताचे नकळत आचरण घडले. यामुळे प्रसन्न झालेल्या आमच्या स्वामींनी गणपतींनी निजकृपेने यांचा उद्धार केला आहे. ते वर्तमान ऐकून त्या राजदूतांना मोठे आश्चर्य वाटले. त्यांनी गणेशदूतांना देवेंद्रांच्या विमानाची हकीकत सांगितली आणि चंडालिकांना त्यांच्यासमवेत पाठवण्याची विनंती केली. गणेशदूतांनी त्यांची मागणी फेटाळून लावली. त्यांनी चंडालिकांना सन्मानाने विमानात बसवले तर काय आश्चर्य, त्यांना दिव्यदेह प्राप्त झाला. मग त्यांच्या देखतच ते विमान आकाशात झेपावले. दूतांनी धावत जाऊन ती घटना शूरसेनांना सांगितली. त्यामुळे त्यांनाही मोठे नवल वाटले. तेवढ्यात ते विमान आकाशातून जाताना दिसले. त्या पुण्यवान चंडालिकांनी सहजच खाली पाहिले. त्यांना देवराजांचे विमान दिसले. त्यांची दृष्टी पडताच ते विमान सुरू झाले आणि बघता बघता आकाशात झेपावले. त्यानंतर शूरसेनांनी कुलगुरू वशिष्ठांची भेट घेतली. त्यांना आधीचा सर्व वृत्तांत सांगितला. तेव्हा त्यांच्या मनात गणेश चतुर्थीचे व्रत करण्याची तीव्र इच्छा होती. हे लक्षात घेऊन वशिष्ठांनी त्यांच्याकडून गणेशपूजन आणि व्रतसंकल्प करून घेतला. त्यांना मंत्रोपदेश केला. राजांनी चतुर्थी व्रताचे मनःपूर्वक आचरण केले. मग यथाविधी उद्यापनही केले. त्यांच्या व्रतसेवेने श्री गणपती अतिशय प्रसन्न झाले. त्यांनी त्यांना गणेशलोकी आणण्यासाठी दिव्य विमान पाठवले. पण प्रजेला टाकून येण्यास ते तयार होईनात. म्हणून गणेशदूतांनी त्यांच्या नागरिकांनाही विमानात घेतले. त्यामध्ये ज्याच्या दृष्टीच्या प्रभावाने देवराजांचे विमान खाली उतरले होते तो श्वेतकुष्ठ झालेला वैश्ववर्णीय राजसेवकही होता. त्याच्यामुळे त्या विमानाची गती खुंटली. गणेशदूतांनी त्याला तत्काळ खाली उतरण्यास सांगितले. या गोष्टीला शूरसेनांनी तीव्र विरोध केला. म्हणाले, तुम्ही याला का खाली उतरवता? याचाही उद्धार का करत नाही हे मला कळलेच पाहिजे. गणेशदूतांनी उत्तर दिले, राजा, पूर्वी गौड देशात गौड नामक एक ब्राह्मण गृहस्थ राहत असत. ते वेदज्ञ व मोठे पंडित होते. शाकिनी या त्यांच्या पत्नी. या दाम्पत्यास एक पुत्र होता. त्याची पत्नी सावित्री. ती सुशील आणि पतिव्रता होती. तिची उपेक्षा करून तो विप्रपुत्र एका गणिकेच्या नादी लागला. तो दिवसदिवस घरी फिरकत नसे. कायम त्या गणिकेकडेच पडलेला असे. या धर्मबाह्य आचरणामुळे त्याच्या मातापित्यांना आणि पत्नीला फारच मनस्ताप होत असे. एके दिवशी त्या मुलाने आपल्या घरातील सर्व दागिने त्या गणिकेला देऊन टाकले आणि घरात चोरी झाल्याची बोंबाबोंब केली. आपल्या पतीचे खोटे वागणे पाहून सावित्री हतबल झाली. तिची अवस्था पाहून गौड ब्राह्मणांना इतका राग आला की. त्यांनी त्या गणिकेच्या घरी जाऊन त्या मुलाची तिच्यासमोरच कानउघाडणी केली. तेव्हा त्या दुष्टाने त्यांना इतके बदडले की ते तिथेच गतप्राण झाले. त्यांचे निष्प्राण कलेवर दूर टाकून तो विप्रपुत्र पुन्हा गणिकेकडे आला. ती रात्र त्याने मद्याच्या धुंदीत आणि गणिकेशी अंगसंग करण्यात घालवली. दुसऱ्या दिवशी तो घरी परतला तेव्हा मातोश्रींनीही त्याच्यावर तोंडसुख घेतले. त्याने त्यांनाही दंडुक्याने मारून त्यांना ठार केले. अशा प्रकारे दाम्पत्यांना निजधामी पाठवून तो दुष्टात्मा उघड उघड दुष्कर्मे करू लागला. त्याला जनलज्जा राहिली नव्हती. म्हणून आप्तस्वकीयांनी त्याच्याकडे पाठ फिरवली. त्याची पत्नी एकाकी झाली. त्याला सन्मार्गावर आणण्याचा तिने खूप प्रयत्न केला, पण उपयोग झाला नाही. एके दिवशी त्याने केलेल्या मारहाणीत तिचाही बळी गेला. शेवटी त्या निर्लज्जाने घरदार विकले, शेतीवाडी गुरेढोरे विकली आणि तो गणिकेच्या अधीन होऊन राहिला. एके दिवशी त्याने कालभी नामक ब्राह्मणीवर बलात्कार करण्याचा प्रयत्न केला. तेव्हा त्या साध्वीने त्याला झिडकारले आणि तू जन्मोजन्मी कुष्ठी होशील असा त्याला शाप दिला. त्या सतीच्या शापाने त्याला महारोग झाला. अनंत यातना सहन करत तो मरण पावला. राजा, तोच गौडपुत्र या जन्मी तुमचा सेवक झाला आहे. गतजन्मातील त्या सतीच्या शापामुळे याला या जन्मातही श्वेतकुष्ठ झाले आहे. अशा पाप्याला आम्ही गणेशलोकी कसे नेणार? ज्याच्या पापी दृष्टीने प्रत्यक्ष देवेंद्रांच्या विमानाला खाली उतरावे लागले, आमच्याही विमानाची गती खुंटली, त्या या सेवकाची पापाची रास किती मोठी असेल याची कल्पनाच करवत नाही. गणेशदूतांकडून त्या सेवकाचे पूर्वजन्मवृत्त ऐकून शूरसेन निरुत्तर झाले. ते विषण्ण होऊन म्हणाले, या सेवकाने माझी इमाने इतबारे सेवा केली आहे. याच्या उद्धाराचा काहीच मार्ग नाही काय? दूत म्हणाले, या सेवकाला कोणी गजानन या चार अक्षरी नाममंत्राचा उपदेश केला तरच याचा उद्धार होईल. राजांनी त्या सेवकाकडे पाहिले. तो मान खाली घालून पश्चात्तापाने रडत होता. त्यांना त्याची दया आली. त्यांनी श्री गणपतींचे स्मरण करून त्या देवाधिदेवांना या सेवकाचा उद्धार करा अशी विनंती केली आणि त्याच्या कानात गजानन मंत्राचा उपदेश केला. तर काय आश्चर्य, त्याचे कोड नाहीसे होऊन अंगकांतीही उजळली. मग त्याला बरोबर घेऊन ते राजा आपल्या परिवार, आप्तजन, मित्र व नागरिक यांच्यासह गणेशलोकी गेले. अशा प्रकारे श्री गणेश पुराण कथासार यातील अध्याय सत्तावीस समाप्त होत आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि चॅनेलला सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.